मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट हे फ्लॅट क्लोज झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. BSE Sensex 52 अंकांनी मायनस झालेला आपण बघू शकतो. 0.07% मायनस झालेला आहे. निफ्टी 50 हा 27 अंकांना वाढलेला आपण बघू शकतो. निफ्टी बँक 151 अंकांना मायनस झालेला आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 199 अंकांना प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. भारतीय शेअर बाजार मंगळवार 21 मे संमिश्र संकेतासह बंद झालेले आहेत. सेन्सेक्स 52 अंकांनी घसरला. निफ्टी किंचित वाढीसह हिरव्या रंगात बंद झाला. दिवसाच्या व्यवहारात BSE mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशकांनी त्यांच्या सर्वकालीन उच्चांकाला स्पर्श केला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत 2.18 लाख कोटी रुपयाची वाढ झाली. आज Astral पडला होता, त्यामुळं माझा पोर्टफोलिओ हा जवळपास फ्लॅट क्लोज झालेला आहे. पण 2.18 लाख कोटी रुपये वाढलेत, तर कुणाचा तरी पोर्टफोलिओ प्लस झालाच असेल. त्यांचा प्लस झाला असेल की ज्यांच्याकडे रेल्वेचे स्टॉक आहेत त्यांचा पोर्टफोलिओ प्लसमध्ये झाला असेल. तर कोणाचा प्लस होता तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगू शकता, मायनस होता की प्लस होता तो. मित्रांनो, आज Astral पुन्हा 5.27 टक्क्यांना मायनस झालेला आपण बघू शकतो. 2078वर Astral पुन्हा आलेला आहे. म्हणजे गुंतवणुकीची पुन्हा एक संधी कदाचित आपल्याला Astral देत आहे. ॲस्ट्रलची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. ॲस्ट्रलचं ROC ROE चांगले आहेत आणि प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50पेक्षा जास्त आहे आणि मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. तर ॲस्ट्रलचा आपण चार्ट जर बघितला तर आपल्या लक्षात येईल. इथं बघू शकता तुम्ही, इथून ब्रेकआउट जे झालं होतं ते आता ब्रेकडाऊन झालेलं आहे. आता कदाचित जर तो 2000पर्यंत आला तर चांगली संधी होईल. ज्यांनी Astral खरेदी केलेलाच नाही त्यांना 2000वर Astral खरेदी करायला सुरुवात करायला हरकत नाही. दुसरा सपोर्ट 1950 आहे, त्याच्यानंतर 1900 आहे आणि इथं जर ह्या दोन दोन सपोर्टवर मिळत असेल किंवा 2000वर मिळत असेल तर Astral खरेदी करायला हरकत नाही, कारण ॲस्ट्रलसारखी कंपनी भविष्यामध्ये चांगले पैसे बनवून देऊ शकते. जर कोणी खरेदी केली नसेल तर ॲस्ट्रलवर तुम्ही लक्ष देऊ शकता. कॉल नाही, पण सगळं आपण जे सगळेजण मार्केटमध्ये आलो ते पैसा कमवायला आलो, तर अशा कंपन्याच पैसा बनवून देऊ शकतात. म्हणून एवढं वाटतंय की तुम्हीही Astral खरेदी करावा, पण अभ्यास करून खरेदी करा. मित्रांनो, आज 3 IPO list झालेले आपण इथं बघू शकता. ABS marine हा आज लिस्ट झालेला आहे. 100 टक्क्यांना लिस्ट झाला, म्हणजे डबल पैसे झालेले आहेत.
147 अंकानं तो प्लस झालेला आहे. आणि मनदीप हा जो IPO होता तो आपल्याला -7% लिस्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर व्हेरिटास जो आहे तो 141% प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. हे तिन्ही IPO आज लिस्ट झाले. त्याच्यामधला ABS marine हा IPO लागला होता मला आणि जवळपास डबल पैसे झालेत, पण ओपन झाल्यानंतर तो थोडासा खाली म्हणजे 5%चं लोअर सर्किट लागलं आणि 90%च्या वाढीसह तो सध्या बंद झालेला आहे. त्याच्यावर प्रॉफिट जे आहे 1,47,000चा IPO होता आणि जे प्रॉफिट आहे ते 1,32,000चं प्रॉफिट आपण इथं बघू शकतो. उद्या प्लस होईल की मायनस होईल ते उद्याचं उद्या बघू. अजून विकला नाही, कधी विकायचं ते नंतर आपण बघू. आज दोन IPOची शेवटची तारीख होती भरायची. तुम्ही इथं बघू शकता 16 मे ते 21 मे हा IPO open होता. एक हा हरिओम आटा अँड फूड्स हा एक IPO आणि हा रुलका, ह्या दोन्ही IPOला मी अप्लाय केलं आहे. उद्या संध्याकाळी कळेल की दोन्हीपैकी कोणता लागला किंवा लागला नाही, हे उद्या आपल्याला संध्याकाळी कळू शकतंय. मित्रांनो, एक छोटी कंपनी आज मी तुम्हाला दाखवणार आहे, सन्मित इन्फ्रा 20 रुपये 20 पैशावर ट्रेड करत आहे. मागे एकदा आपण ही कंपनी चर्चा केली होती. 2.95% आज वाढ झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता सन्मित इन्फ्रा. आणि ही कंपनी काय करते तर petroleum products trading and realty infrastructures business ह्याच्यामध्ये ही कंपनी काम करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप फक्त 320 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 45.2 आहे, ROC 19.6, ROE 17.6, हे दोन्हीही चांगले आहेत. आणि प्रमोटर होल्डिंग तुम्ही बघू शकता 72.3ची, म्हणजे प्रमोटर होल्डिंगसुद्धा चांगली आहे. फेस व्हॅल्यू 1 आहे आणि प्रॉफिट ग्रोथ 127%ची आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे प्रॉफिट ग्रोथही चांगली आहे. ह्या कंपनीचे EPS बघा, थोडेसे आपल्याला खालीवर झालेले दिसते, इथं वाढलेत, इथं पुन्हा कमी झाले, इथं पुन्हा थोडे वाढलेले आहेत आणि कंपनी मीडियम पीच्या खाली ट्रेड करत आहे. हिचे प्रॉफिट चांगले असल्यामुळं ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. 119 हा तिचा मीडियम पी आहे आणि मीडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्स बघा, 2012पासूनचे सेल्स आहेत, 0 होते, ते 16पर्यंत 0 होते. त्याच्यानंतर 96 करोडचे सेल्स आता 114 करोडपर्यंत आलेत. हे 3 क्वार्टरचे आहेत. मागच्या वर्षी 140 व त्याच्या मागच्या वर्षी म्हणजे 2022ला 146 होते, म्हणजे थोडी कमी जास्त असलेले सेल्स आपल्याला पाहायला मिळतात. प्रॉफिट -2 करोड, पुन्हा इथं -5 करोड, त्याच्यानंतर इथं 0 झालेला आहे, नंतर 1 1 1, नंतर 2 6 5 आणि 7, म्हणजे इथून प्रॉफिट जरा चांगलं वाढलेलं आपण इथं बघू शकतो. एकच्या नंतर प्रॉफिट 1 2 6 6 5 7 इथं प्रॉफिट आपल्याला चांगलं वाढलेलं पाहायला मिळते. जरी 1 1 आणि 2 असेल तरी 1च्या नंतर 2 आहे, म्हणजे डबल प्रॉफिट झालं, त्यामुळे इथं प्रॉफिट ग्रोथ आपल्याला चांगली पाहायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता.
प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि सेल्स ग्रोथ पण कंपनीची डबल डिजिट आणि चांगली आपल्याला पाहायला मिळते. स्टॉक प्राईस CAGR आहे कंपनीनं कसे बनवून दिले, 10 वर्षाचा 42% आहे, 5 वर्षाचा 38, 3 वर्षाचा 30 आणि चालू वर्षी -75 आपल्याला पाहायला मिळते. हा जर -75 नसता तर वरचे सुद्धा आपल्याला अजून वाढलेले पाहायला मिळाले असते. म्हणजे कंपनीनं 26चा CAGR जरी दिला तरी आपल्याला 10 वर्षात 10 पट पैसा होतो. तर ह्या कंपनीनं त्याच्यापेक्षा चांगला पैसा बनवून दिलेला आहे. आणि रिझर्व जर पाहिलं तर 17 करोडचं रिझर्व आपण इथं बघू शकतो, हे रिझर्व आहे. आणि कर्ज जर पाहिलं तर 12 करोडचं कर्ज आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न बघा, इथं आपल्याला लक्षात येईल की जून 2021ला इथं 60.15% शेअर होल्डिंग होती प्रमोटरची, ती आता 72.33 झालेली आहे. म्हणजे प्रमोटरनं शेअर खरेदी केलेले आपल्याला लक्षात येईल. आणि पब्लिक जर पाहिली तर 27.68 असलेली आपल्याला पाहायला मिळते. 20 रुपयावर जरी शेअर असेल तरी बाकीचे सगळे फंडामेंटल कंपनीचे आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत. चार्ट बघा, चार्ट बघितला तर लक्षात येईल की 95 रुपयावर गेलेली कंपनी, इथं वर जर पाहिलं तर आपण इथं 95 रुपयावर गेलेली कंपनी आज 20 रुपयाला मिळत आहे. म्हणजे भरपूर डिस्काउंट आपल्याला ह्याच्यामध्ये मिळत आहे. मागं जर एक 1.5-2 महिन्यापूर्वी जर पाहिलं तर ती 10 रुपयावर आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते, आज ती 20 रुपयावर. म्हणजे ह्या 2 महिन्यामध्ये कंपनीनं पैसे डबल केलेले आहेत. 10 रुपयाचे 20 रुपयावरती गेली म्हणजे पैसा डबल झालेला आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. कंपनी छोटी आहे, थोडा पैसा लावू शकता. रिस्क म्हणून वरून डिस्काउंट आहे, डिस्काउंट आहे म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडा पैसा लावू शकतो. जे रिस्की इन्व्हेस्टर आहे, ज्यांना छोटी कंपनी पाहिजे त्यांच्यासाठी ही मग बाकीचे फंडामेंटल ह्या कंपनीचे चांगले आहेत, तर ह्याच्यामध्ये ते पैसे लावू शकतात. मित्रांनो, आज रेल्वेचे स्टॉक जरा चांगले चाललेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. 14% वाढ झालेली आहे RVNLमध्ये, 341वर आलेला आहे. चार्ट जर बघितला तर एकदम चार्ट कसे काम करतात यावरून लक्षात येते की बरोबर जिथं कंपनीचा रेझिस्टन्स होता तिथंच बरोबर त्यांनी येऊन प्रॉफिट बुकिंग झालेली आपल्याला पाहायला मिळते. बरोबर तिथंच, तिथून थोडीशी प्रॉफिट बुकिंग झाली आणि 341वर स्टॉक बंद झालेला आपण इथं बघू शकतो. तर चार्ट बरोबर काम करतो आणि जो हा कप बनत आहे हा कप आज पूर्ण झालेला आपल्याला पाहायला मिळते. आता उद्या ब्रेकआउट देतो का इथंच काही दिवस कंपनी ट्रेड करते हे आपल्याला बघायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढची कंपनी IRFC, आज 3.55% वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. 179वर कंपनी ट्रेड करत आहे. ह्याचाही चार्ट जवळपास तसाच बनत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हा रेझिस्टन्स आहे आणि कंपनी बरोबर त्याच्याकडं जात असलेली आपल्याला दिसत आहे. हा कप पूर्ण करायच्या मागे कंपनी जात आहे.
92-93च्या आसपास तो रेजिस्टन्स कंपनीचा आहे. सध्या 179वर कंपनी ट्रेड करत आहे. ही ही कप पूर्ण करील असं वाटत आहे. पुढची कंपनी आहे रेलटेल. 5.15%ची वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. 433वर कंपनी ट्रेड करत आहे. हिचाही जवळपास ह्या रेल्वेच्या सगळ्या कंपन्याचा आपल्याला ट्रेंड जवळपास सारखाच दिसत आहे. ही कंपनी रेजिस्टन्सकडे जात आहे आणि कप पूर्ण करण्याच्या मागं दिसत आहे. जवळपास 490च्या आसपास हा रेजिस्टन्स तिला फेस करावा लागू शकतो. सध्या 433वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे अजून बरंच अंतर तिला पार करायचं आहे. पुढची कंपनी आहे टेक्स रेल. 2.10% प्लस झालेली आपल्याला पाहायला मिळते. 198वर कंपनी ट्रेड करत आहे. हिचाही चार्ट जवळपास तसाच इथं बघू शकता. हा रेजिस्टन्स आहे आणि त्याच्याकडे हळूहळू स्टॉक जात असलेला आपल्याला दिसत आहे. कप जो आहे तो कप कंपनी बनवत असलेला आपल्याला पाहायला मिळते. आता ही 198वर ट्रेड करत आहे आणि 235च्या आसपास तिला रेजिस्टन्स इथं फेस करावा लागू शकतो. तर ही कंपनी कधी ब्रेकआउट देईल का इथं यायला अजून बराच अवधी लावेल हे आता भविष्यामध्ये बघायला पाहिजे, कधी येईल तर. पुढची कंपनी आहे टिटागरह. ही आज मायनस झालेली आपल्याला पाहायला मिळते. 2.50% मायनस आहे. 31 अंकाची घसरण, 31.90 म्हणजे जवळपास 32 रुपये मायनस झालेली आहे. 1243वर कंपनी ट्रेड करत आहे. हिचं चार्ट कंप्लीट झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तुम्ही इथं बघा, हा you pattern पूर्ण बनला, कपाचा पॅटर्न पूर्ण बनला आणि कंपनी बरोबर वर गेल्यानंतर इथून ब्रेकआउट देऊन वर गेली. इथं बघू शकता, इथून ब्रेकआउट देऊन वर गेली आणि तिथंच येऊन कंपनी थांबलेली आपल्याला पाहायला मिळते. बरोबर ह्या टोकावर कंपनी येऊन थांबलेली आहे. आता ब्रेकडाऊन होऊन जर खाली आली तर ठीक, नाहीतर पुन्हा इथं काही दिवस ती कंपनी जर ट्रेड करत राहिली तर वर जाऊ शकते. तर ह्या चारही कंपन्या आज चांगलं कंपनीने ह्या काम केलेलं आहे. तुमच्याकडे ह्या कंपन्या असतीलच, जर नसतील तर ह्या कंपन्यावर तुम्ही लक्ष देऊ शकता. मित्रांनो, पोर्टफोलिओमध्ये चांगल्या चांगल्या प्रॉफिट ग्रोथ असलेल्या कंपन्या आपल्या भरून ठेवा, भविष्यामध्ये चांगला पैसा त्या बनवू शकतात. व्हिडिओ फक्त हा अभ्यास म्हणून बनवलेला आहे. बऱ्याच अजून दुसऱ्याही कंपन्या सांगायच्या असतात, पण 10-12 मिनिटात 15 मिनिटात किती कंपन्या सांगणार? तर दुसऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या नंतरच्या व्हिडिओत बघू. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.